हाय नमस्कार मंडळी, माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. तर हा जो तुम्हाला निसर्गरम्य परिसर दिसतोय, सुंदर सुंदर झाडं दिसतात, हिरवीगार पानं फुलं यांनी भरलेली ही जी काही झाडं तुम्हाला या ठिकाणी दिसतात, तर हे ठिकाण आहे चिन्मय गणेश मंदिर, जे कोल्हापूरपासून फक्त दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असणारं हे जे मंदिर आहे, खूप बघण्यासारखं आहे. लोक ज्या ज्यावेळी कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शनासाठी येतात, दर्शन झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये लोक जी कोल्हापूरमधील ऐतिहासिक काही ठिकाणं आहेत, मंदिरं आहेत, ती पाहण्यासाठी नक्कीच पसंती देतात. त्यावेळी मात्र कोल्हापूरमधील विशाळगड असो, पन्हाळगड असो, ज्योतिबा मंदिर असो किंवा आदमापूरचं बाळूमामाचं मंदिर असो, तर या ठिकाणाला लोक भक्तिभावाने भेट देतात किंवा पाहण्याचा आनंद ते घेतात. तर असं असणारं हे जे स्थळ आहे हे खूप देखणं आणि खूप लोभसवाणे असणारी ही जी चिन्मय गणाधीश गणपती बाप्पांची मूर्ती आहे, खूप सुंदर आहे, जी भगव्या कलरमध्ये या ठिकाणी रंगवलेली दिसते आणि शेष नागावरती बाप्पा बसलेले दिसतात आणि बाप्पांच्या बरोबर खालीच हे मंदिर आहे. तर पूर्ण महाराष्ट्रामधून लोक मोठ्या भक्तिभावाने येतात, दर्शन करतात. तर ही ट्रस्टची काही माहिती असलेला हा फलक तुम्हाला दिसतोय. आणि जसं आपण मंदिराच्या आत जाऊ तसं तुम्हाला चिन्मय गणेशाची छोटी मूर्ती, जे मोठ्या मूर्तीची प्रतिकृती आहे ती छोटी मूर्ती दिसेल. तसेच ही हनुमानजींची पण मूर्ती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. जे शक्तीचे उपासक आहेत ते बजरंगबली, त्यांचं दर्शन पण आपल्याला घेता येईल. तसेच हे चिन्मय ट्रस्टचे काही फोटोज आणि ट्रॉफीज तुम्हाला या ठिकाणी दिसतात. ही महादेवांची मूर्ती आणि नंदी पण समोर बसलेला दिसतोय, पिंड आहे. तर मित्रांनो, दर्शन झाल्यानंतर लोक या गणपती बाप्पासोबत सेल्फी घेण्यासाठी विसरत नाहीत. काही वृद्ध लोक असू दे, तरुण असू दे, तरुणी असू दे किंवा महिला मंडळी असू दे, दर्शनासाठी मोठ्या प्रेमभावाने या ठिकाणी येतात आणि फिरण्याचा पण आनंद घेतात आणि बाप्पांचं दर्शन पण करतात. तर ही तुम्हाला दिसेल तर हे पर्यटक तुम्हाला कर्नाटक किंवा इकडून आलेले दिसतात, कारण त्यांची भाषा या ठिकाणी कन्नड वगैरे वगैरे अशी ऐकायला येत होती. हे पहा, पूर्ण आभाळ ढगाने भरलेला आहे, बारीक बारीक पाऊस, तरी पण या पावसामध्ये सेल्फी घेण्याचा आनंद हे लोक घेताना दिसतात. बाप्पांची मोठी मूर्ती मोठ्या प्रेमभावाने या ठिकाणी बसलेली दिसते. जे भक्तांचं दुःख दूर करण्यासाठी हे चिन्मय बाप्पा जे गणेश जे आहेत ते नक्की या लोकांचं दुःख दारिद्र्य दूर करतात. तर बाप्पांचं दर्शन झाल्यानंतर लोक परतीच्या प्रवासाला निघतात. तर मित्रांनो, अशी सुंदर काही ठिकाणं असतात जे धार्मिक आहे, जे ऐतिहासिक असतात. तर असे सुंदर सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण असे व्हिडिओ जे माहितीपूर्ण असतात किंवा काही स्थळांची माहिती देणारे जे काही व्हिडिओ असतात हे आपल्याला सहजासहजी पाहायला अथवा खूप दुर्मिळ भेटतात. म्हणून या आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं किंवा तुम्हाला आणखी याच्याबद्दल काय माहिती असेल तर आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप सुंदर अशी हिरवळ हे पहा. आणि सगळं झाल्यानंतर आता हा परतीचा प्रवास, पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. लगबगीने लोकांना आपल्या मुक्कामी जायचं असतंय, तर काही लोक जाताना तुम्हाला दिसतात. आणि परत एकदा काही गोष्टींचा सुंदर सुंदर असा या फुलांचा समूह मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये चित्रित करतोय. तर मित्रांनो, मी ॲक्टर Vikas Kale या ठिकाणी आपली रजा घेतो आणि तुम्हीही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much.